नमस्कार, PariPurn Artमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज शॉर्ट मंगळसूत्र बनवणार आहे. तर इथे मी गोल्डन मणी घेतलेले आहेत, मीडियम साईज, काळे मणी मोठे साईज, मंगळसूत्राची वाटी डिझाईनची घेतलेली आहे मी अलग. त्यानंतर मोठे मणी गोल्डन आणि सोनेरी कलरचे मणी. हे बघा, आता इथे मी डबल पदर घेतलेला आहे आणि टेपपट्टी लावून घेतलेली आहे. हे नेहमी लक्षात ठेवायचं आणि मंगळसूत्र वाहताना असंच व्हायचं. तुम्ही लादीवर वावा किंवा कुठेही तुम्ही कपड्यावर हे केलं असेल तर मग तिथे नेहमी लक्षात ठेवायचे की आपल्याला इथे पट्टी लावून घ्यायची आहे. म्हणजे हे पदर जे असतात ना ते आपले सरळ राहतात आणि मंगळसूत्र वावायला कुठलाच प्रॉब्लेम येत नाही. तर आता इथे सुरुवातीला आपल्याला छोटा मणी टाकायचा आहे. त्याच्यानंतर एक स्क्रूचा कोणताही एक पार्ट टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर आता इथे मी 5 सोनेरी कलरचे मणी घेतले होते ते टाकले. त्याच्यानंतर 2 काळे मणी, मोठ्या साईजचा गोल्डन आणि साईडनी परत 2 काळे मणी टाकलेले आहेत. त्याच्यानंतर 5 सोनेरी मणी, हे बघा अशा पद्धतीने, आणि 2 काळे मणी, एक मीडियम गोल्डन, त्याच्यामध्ये एक काळा मणी आणि मीडियम गोल्डन. हे बघा, 2 साईडनी काळे मणी, सोनेरी काळा गोल्डन आणि काळा गोल्डन, असं अशा पद्धतीने मी कॉम्बिनेशन केलेले आहे. हे अलग आहेत आणि यांच्यामध्ये मी अलग डिझाईन केलेले आहे. तर आता हे बघा, हे झाले की हे वावायचे, अशा पद्धतीने लक्षात ठेवायचं. आता हे झाल्यावर आपल्याला हे सोनेरी कलरचे 5 मणी टाकायचे आहेत. काळे, मोठा गोल्डन, काळा आणि सोनेरी, असं लक्षातच ठेवायचं आहे. एक स्टेप झाली की दुसरी. त्यानंतर 2 काळे मणी, मीडियम गोल्डन मध्ये एक काळा मणी टाकायचा आहे, साईडनी परत एक गोल्डन मणी टाकायचा आहे छोटा, आणि 2 काळे मणी. परत आपल्याला 5 मणी टाकायचे आहेत. 2 काळे, मोठा गोल्डन, साईडनी 2 काळे मणी आणि सोनेरी कलरचे मणी. असे मी इथे मोठ्या मण्यांचे 4 बॉक्स बनवलेले आहेत. हे जे आहे ते 1, 2, 3 आणि 4. हे बघा, हा 4.
आता हे बघा, आता इथे मला एवढी उंची म्हणजे एवढं लांब पाहिजे तर मी एवढं बनवलेलं आहे. तुम्हाला अजून याच्यापेक्षा लांब हवं असेल तर तुम्ही इथे वाढवू शकता. आणि लांब पण मंगळसूत्र हे छान वाटेल, डिझाईनच खूप छान आहे त्याची. तर आता इथे मी 5 काळे मणी टाकते आणि इथे मी मंगळसूत्र वाहणार आहे वाटी, त्याच्यामुळे मी हे बघा इथे हे जास्तीचे मणी घेतलेले आहेत 5. एक गोल्डन मणी मंगळसूत्राची वाटी, साईडनी परत गोल्डन मणी टाकायचा आहे आणि त्यानंतर 5 मणी वाहून घ्यायचे आहेत काळे. आता हे बघा, हे 5 काळ्या मण्यानंतर 5 सोनेरी कलरचे मणी, 2 काळे, मोठा गोल्डन, काळे मणी साईडनी आणि परत सोनेरी कलरचे मणी टाकायचे आहेत. त्यानंतर 2 काळे, मीडियम गोल्डन, काळा, गोल्डन आणि काळा, अशा पद्धतीने आपल्याला ही साईड कंप्लीट करून घ्यायची आहे. तर खूप छान डिझाईन आहे ही. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मी जे व्हिडिओ टाकत जाईल ते तुमच्यापर्यंत पोहोचत जातील. आणि खूप साऱ्या डिझाईन छान छान बनवले आहेत मी, तर तुम्ही जाऊन चॅनलमध्ये तो एक एक व्हिडिओ तुम्ही बघू शकता. म्हणजे असे सिंगल लाईनीचे म्हणा, सिंगल पदरमधले किंवा मग डबल पदरचे असे छान छान डिझाईन मी बनवलेले आहे ते. तर तुम्हालासुद्धा नक्की आवडतील, तुम्हीसुद्धा नक्की ते बघा आणि बघून तसं ट्राय करा. खूप सोप्या पद्धतीने आणि खूप कमी वेळेमध्ये, कमी खर्चामध्ये अशा सुंदर अशा डिझाईन बनवायला येतात. तर हे बघा, आता आपल्याला स्क्रू टाकायचा आहे. तर मागच्या साईडने इथे बघा होल मोठा आहे, त्याच्यामुळे आपल्याला एक छोटा मणी टाकून घ्यायचा आहे आणि तो कोणत्याही कलरचा असला तरी चालेल, छोटा मणी. हा बघा, इथे मी हा सोनेरी घेतलेला आहे. आणि आता इथे जी टेपपट्टी लावतो आपण ती काढून घ्यायची आणि मग धागा पुढे खेचून आपल्याला तिथे गाठ मारायची आहे. तर जो सुईचा भाग असतो तो काढून घ्यायचा आहे आपल्याला, कापून टाकायचा आणि मग इथे व्यवस्थित पकडून आपल्याला 4 ते 5 गाठी मारायच्या आहेत. आणि गाठ मारताना ती आतमध्ये खेचत न्यायची, म्हणजे आपला जो मंगळसूत्र असतो त्याच्यामध्ये खूप सारा अंतर येत नाही. कधी कधी काय होतं, धागा दिसतो आपल्याला, ते खूप सैल बांधल्यामुळे इथे स्क्रूच्या इथून असं धागा दिसतो, तिथे मणी दिसत नाही, मणी कमी झालेले असतात असं दिसतं, त्याच्यामुळे ही काळजी घ्यायची आहे.
हे बघा, आता इथे मी असं ढकलून पण बघायचं, तर थोडंसं अंतर येतं पण एवढं चालतं, कारण इथे इकडे खेचून घेतलेला आहे धागा, त्याच्यामुळे एवढं चालतं अंतर. आणि कापून टाकायचं. हे बघा, खूप असं भारी दिसतं मंगळसूत्र आणि छान आहे. साडीवरती पण खूप छान दिसेल आणि ड्रेसवरती पण चालेल. शॉर्ट आणि लांब असं दोन्ही प्रकारे अशा पद्धतीचं मंगळसूत्र तुम्ही बनवू शकता. तर डिझाईन आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.